कुरखेड व निंबा गावात स्मशानभूमी नसल्याने मरणोपरांत अंत्यविधीसाठी प्रेत घेऊन गावकऱ्यांची भटकंती. शेगाव तालुक्यातील गट ग्रामपंचायत असलेले कुरखेड व निंबा या गावात स्मशानभूमी नसल्याने गावात मयत झाल्यास गावकऱ्यांसमोर एक गंभीर प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे त्या प्रेताचा अंत्यविधी करायचा कुठे? भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी देखील शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी या गावाचा हा प्रश्न मार्गी लावण्यास असमर्थ ठरले आहेत. गावात स्मशानभूमी नसल्यामुळे कुणी मयत झाल्यास ते प्रेत नदीचा प्रवास कापत दुसऱ्या काठावर घेऊन जावं लागतं. दोन ऑगस्ट रोजी किसन राजाराम पारधी राहणार निंबा यांची मयत झाली असता त्यांचे प्रेत तारेवरची कसरत करत नदीच्या दुसऱ्या काठावर नेण्यात आले. या गावात स्वतंत्र स्मशानभूमी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.